राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने जत विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील पोलीस शिपाई प्रमोद साखरपे, पोलीस हवालदार हनुमंत लोहार, पोलीस नाईक सोमनाथ गुंडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की संतोष चव्हाण राहणार जत आणि त्यांचा मुलगा आशुतोष तसेच करण चव्हाण आणि पांडुरंग पवार राहणार सोलापूर असे चौघेजण एका पांढऱ्या रंगाच्या झायलो चारचाकी गाडीने जत येथून सांगलीकडे सोन्याचे आणि चांदीचे दागिने घेऊन विक्रीकरिता जाणार असून या दरम्यान ते जत येथील जत ते कवठेमहांकाळ रोडवर असलेले जाधव वस्ती येथील रज्जाक नगारजी यांच्या बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डन येथे थांबणार आहेत. नमूद पथक हे मिळालेल्या माहितीप्रमाणे जत येथील जत ते कवठेमहांकाळ रोडवर असणारे जाधव वस्ती येथील रज्जाक नगारजी यांचे बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डन येथे रोडवर आणि परिसरात सापळा लावून थांबले असता जत रोडने एका पांढऱ्या रंगाची झायलो चारचाकी गाडी बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डनजवळ येऊन थांबली. तसा तिचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि पथक सदर गाडीजवळ जाऊन गाडीतील चार इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे संतोष तुळशीराम चव्हाण वय वर्ष बेचाळीस राहणार एकतानगर सातार रोड जत जिल्हा सांगली, आशुतोष संतोष चव्हाण वय वर्ष एकवीस राहणार एकतानगर सातारा रोड जत, करण अर्जुन चव्हाण वय वर्ष एकोणीस राहणार होनसळ तालुका सोलापूर जिल्हा सोलापूर, पांडुरंग सुनील पवार वय वर्ष सव्वीस राहणार राहुटकी तालुका सोलापूर जिल्हा सोलापूर अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडतीचा आणि गाडीच्या तपासणीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष गाडीची झडती घेतली. सदर गाडीच्या मधल्या सीटच्या खाली एका कापडी पिशवीमध्ये सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि गाडीच्या मागील बाजू सीटखाली कापडी पिशवीमध्ये स्टीलची पाईप, कटावणी, चाकू, पाना, screwdriver, battery, mask, hand gloves इत्यादी साहित्य मिळून आले. त्यांच्याकडे सदर मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी गेल्या काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी, वांगी, आटपाडी परिसरात बंद घरे फोड दुकानं फोडून घरफोडी केली, चोरी केली, तसेच त्या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल विकण्यासाठी घेऊन जात असल्याबाबतची कबुली दिली. सदर माल आणि केलेले गुन्हे या अनुषंगाने जत, विटा, चिंचणी, वांगी, इस्लामपूर आणि आटपाडी पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरचा माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केला.
आरोपी संतोष तुळशीराम चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जत पोलीस ठाणे आणि कर्नाटक राज्यात घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहेत.